माणसं वाचतो आणि आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, तसं करता येणार नाही. वाचनाशिवाय जीवन म्हणजे पत्नीशिवाय संसार आहे, तो गबाळाच राहणार. कितीही चांगलं घर असू दे, त्या घरात स्त्री नाही म्हणलं की त्या घराचा उकिरडा झाल्याशिवाय राहत नाही. त्याच पद्धतीनं माणसाच्या डोक्यात जर विचार नसेल तर तो कितीही श्रीमंत झाला तर त्याच्या जीवनाला शिस्त येत नाही. ती शिस्त यावी म्हणून साहित्य असतं, म्हणून विचार असतो. साहित्याचं प्रत्येक पान आपल्याला काही सांगून जातं. आपण ही अजून अज्ञान आहोत हेच आपल्याला शिकवून जातं. ज्या दत्ता भोसले साहेबांचं नाव घेतलं, त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यांनी एका कविता संग्रहाच्या मलपृष्ठावर लिहिलेलं आहे की अन्नब्रह्माची निर्मिती करणारा आणि साऱ्या जगाच्या सनातन भुकेला शाश्वत उत्तर देणारा शेतकरी हा लोकनायक आहे, जननायक आहे आणि देशनायकही आहे. तो जगतो भूमीचा पुत्र, निसर्गाचा मित्र आणि सृजनांचा दूत म्हणून. तरीही दैन्य, दारिद्र्य, दुःख, दुस्वास, शोषण, उपेक्षा, उपहास, अज्ञान आणि अंधश्रद्धा हे नवग्रह त्याची पाठ सोडायला तयार नाहीत. आयुष्यभर पाठीवर ऊन घेऊन दुसऱ्याला सावली देणाऱ्या शेतकऱ्याच्या मनात ती चेतना, ती संवेदना, ती आग, ती धग पेटवण्याचं काम साहित्य करत असतं. म्हणून त्याला आपण मुजरा केला पाहिजे आणि ते वंदन करण्याचं काम हे आपण व्याख्यानमालेच्या माध्यमातून करतो. ही व्याख्यानमाला अधिक वर्धिष्णू व्हावी, प्रगतीपथावर जावी आणि या व्याख्यानमालेच्या निमित्तानं साहित्य परिषद ही राज्यभर व्हावी अशी मनोमन शुभेच्छा देतो आणि मी माझ्या विषयाकडे वळतो.